विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. प्रचाराला अवघे 2 दिवस उरलेले आहेत. शिरूर हवेली मतदारसंघामध्ये वाबळेवाडी नावाचं एक गाव आहे. या गावामधली जिल्हा परिषद शाळेचं जे काही प्रकरण घडलं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलं. या प्रकरणामध्ये नेमकी सत्यता काय आहे, हे प्रकरण कसं रंगवलं गेलं, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत या वाबळेवाडी गावचे सगळे ग्रामस्थ आहेत. या ग्रामस्थांकडनं आपल्याला समजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ना आपल्याला कोणाची बाजू घ्यायची ना कोणाला बदनाम करायचं. वस्तुस्थिती काय, वास्तव काय, हे लोकांपुढे आणण्याचा प्रयत्न आहे. भाऊ, काय सांगाल नेमकं वाबळेवाडीच्या शाळेमध्ये काय घडलं आणि अशोकरावांच्या नेमकं पोटात काय दुखलं?
खरं तर वाबळेवाडीची शाळा ही आंतरराष्ट्रीय दर्जाची होत असताना तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस त्या सरकारने तो लोकसहभागातून शाळा मोठ्या करायचा हा निर्णय घेतलेला होता आणि त्या निर्णयामध्ये आम्ही वाबळेवाडीकरांनी सहभाग नोंदवला होता. आणि ज्यावेळेस आम्ही त्या प्रोग्राममध्ये सहभाग नोंदवला त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की आम्ही फक्त तुम्हाला आंतरराष्ट्रीय दर्जा देणार, परंतु शाळेसाठी लागणाऱ्या भौतिक सुविधा असतील, जागा असतील, वर्गखोल्या असतील, हे तुम्ही ग्रामस्थांनीच उभं करायचे आणि आम्ही तुम्हाला फक्त बोर्ड आणि आंतरराष्ट्रीय दर्जा देणार. त्यामध्ये आमच्या ग्रामस्थांनी सहभाग घेतला आणि शाळेला खरं तर पुढे डेव्हलप करण्यासाठी जी जागा लागणार होती ती 1.5 एकर जागा त्या ठिकाणी आमच्याकडे कुठली सरकारी जागा उपलब्ध नव्हती, म्हणून आमच्या स्वतःच्या खाजगीचे मालकीचे सातबारे होते. खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारी प्लॉट लाटण्याचे जे कार्यक्रम होतात, खरं तर वाबळेवाडीमध्ये ते उलटं झालेलं आहे. सरकारच्या नावावर लोकांनी स्वतःचे सातबाऱ्याच्या जमिनी केलेल्या आहेत आणि म्हणून ती शाळा आंतरराष्ट्रीय वारे गुरुजींच्या मार्गदर्शनाखाली आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली. त्या शाळेमध्ये अनेक चांगले विषय, फाउंडेशन असतील, त्याचबरोबर कोडिंग प्रोग्रामिंग असेल, आंतरराष्ट्रीय भाषा शिकवणं, हे सगळं त्या शाळेमध्ये गुरुजींच्या मार्गदर्शनात चालू होतं. आणि त्यावेळेचे जे आमदार होते आदरणीय बाबुरावजी पाचरणे साहेब, त्यांनी त्यावेळेस शाळेला खूप मदत केली. आणि त्यानंतर 2018-19ला जी शाळा आंतरराष्ट्रीय दर्जाची झाली त्यानंतर या ठिकाणचे आमदार बदलले, परंतु आम्ही काम करत असताना कधी आमच्या हे डोक्यात नव्हतं की राजकीय माणसांना त्या ठिकाणी बोलवायचं, त्यांचा सन्मान करायचा. आम्ही आमच्या कामामध्ये मग्न होतो. आम्हाला फक्त आम्ही एकच ध्येयाने वेडे झालेलो होतो की आपली शाळा ही जगामध्ये गेली पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी काम करत होतो. आणि हे करत असताना आमदारांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कानामध्ये जाऊन अशोक बापू पवारांच्या कानामध्ये सांगितले, खरं तर हलक्या कानाचे आमदार फार, की आपल्या कार्यकर्त्यांना तिथे सन्मान
कोण आमदार? निवडणूक आली म्हणून अशोक पवारांना का बदनाम करता?
बदनाम नाही साहेब, आम्ही वास्तव सांगतोय आणि आम्ही सत्यगत्या सांगतोय.
घडलेले ते सांगतो.
आणि मग त्यांनी काय केलं की वाबळेवाडीत माणसं फोडण्याचा प्रयत्न केला, परंतु वाबळेवाडी एकजुटीने काम करत होती. त्यांना आमच्या इथं एकही माणूस त्यांच्या हाताला लागला नाही. मग त्यांनी त्यांचा खाजगी कॉन्ट्रॅक्टर शेजारच्या गावचा बोलावला आणि शिरूर पंचायत समितीमध्ये तक्रार केली.
परंतु ही तक्रार करत असताना अधिकारी उठले असे शाळेमध्ये आले, त्यांनी त्या ठिकाणी कुठली लेखी तक्रार त्यांच्याकडे नव्हती, ही त्यांच्या निदर्शनास त्यानंतर आलं की वाबळेवाडीमध्ये लोक पैसे घेऊन शाळेचा विकास करतात, परंतु या भ्रष्टाचार केला म्हणून त्यांनी आमच्यावर आरोप केले.
तक्रार काय केली होती?
आणि हे सगळं चालू असतानाच आम्ही ग्रामस्थांनी त्यांना बापूंना खूप समजून सांगायचा प्रयत्न केला की त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे गेलो,
बापूंना नेमकी अडचण काय होती तुमच्या शाळेची?
त्या ठिकाणी त्यांना मान सन्मान मिळत नव्हता आणि आमच्या शेजारी त्यांची जी खाजगी शाळा होती ती शाळा त्यांची बंद पडली.
त्यांच्या खाजगी शाळेचं नाव काय?
ते व्यंकटेश कृपावरती त्यांची शाळा होती, व्यंकटेश कृपा स्कूल म्हणून.
कितीपर्यंत?
सर त्यांची आता ती शाळा त्यांच्या एक एक वर्गाने पुढे जाणार होती, त्यांनी सुरू केलेली होती, परंतु ती शाळा बंद पडली. पण एकमेव वाबळेवाडी जिल्हा इंग्लिश मीडियमची शाळा होती, पण इंग्लिश मीडियम पेक्षा चांगल्या दर्जाचं शिक्षण मराठी शाळेमध्ये मिळते हे पाहून बापूंचा आकस.
कुठल्या माध्यमातली, मराठी का इंग्रजी?
आणि बापू हा अहंकारी माणूस आहे, तो कोणाचं समजून सांगितलेलं ऐकत नाही.
तुम्हाला मी वारंवार थांबवतो, चर्चा ही मुद्देसूद झाली पाहिजे. तुमची जी जिल्हा परिषदेची शाळा आहे तिथला पट किती होता, विद्यार्थी किती होते आणि कितवीच्या वर्गापर्यंत शिकवलं जात होतं?
सर आमच्याकडं 2012ला 32 पट होता आणि यानंतर राष्ट्रीय शाळेचं जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं काम चालू झालं तर आमच्याकडे पहिली ते आठवी 524 विद्यार्थ्यांची संख्या होती आणि अंगणवाडीमध्ये आमच्याकडे 180 मुलं होती. आणि हे सगळं पाहून बापूंच्या त्या ठिकाणी खाजगी काही शाळेवाले त्यांना भेटले, म्हणले वाबळेवाडी जर इतकी चांगली आंतरराष्ट्रीय जर शाळा झाली तर आपल्या खाजगीवाल्यांना आपल्याला सगळ्या पोत्या यावं लागेल, म्हणून बापूने फार मोठं षडयंत्र केलं आणि चाललेल्या ज्ञानयज्ञामध्ये पाणी ओतण्याचं काम बापूंनी केलं.
आपण चर्चा थोडीशी सावकाश पुढे नेऊ. वारे गुरुजी जे आहेत ते कुठल्या गावचे मूळचे आहेत? मुख्याध्यापक होते का वर्ग शिक्षक होते?
सर ते ऍक्च्युली वर्ग शिक्षक होते, पण त्या ठिकाणी मुख्याध्यापक नसल्यामुळं त्यांच्याकडे प्रभारी चार्ज होता, म्हणून ते त्या शाळेचं काम पाहत होते. आणि त्यांचं गाव जातेगाव आहे, ते शाळेपासून साधारणतः हो, याच मतदारसंघातले, परंतु ते आता आंबेगावला जोडलेले आहे, शिरूर तालुक्यामध्ये नाही, ते आंबेगाव मतदारसंघामध्ये येतं.
जातेगाव म्हणजे याच मतदारसंघातलं?
त्या ठिकाणी वारे गुरुजी 7-8 किलोमीटरवरून रोजचा प्रवास करून त्या ठिकाणी येत होते.
आपण परत पुढे जाऊ. माझं मी प्रश्न घेतो, त्याचं तुम्ही उत्तर द्या. तक्रार केली, पंचायत समितीचे अधिकारी आले, पुढे काय घडलं?
सर पंचायत समितीचे BDO साहेब आले, त्या दिवशी वार शनिवार होता. आम्हाला त्यांनी सांगितले की तुमच्याबद्दल तक्रार आलेली आहे पंचायत समितीला, म्हणून मी चौकशीसाठी आलोय. पण साहेब येताना जो त्यांचा कॉन्ट्रॅक्टर होता त्याला बरोबर घेऊन आले. आम्ही त्यांचा कारखान्याचा ठेकेदार होता तो.
कसला ठेकेदार? नाही, पण तो त्या गावचा आहे का?
नाही,
त्याचा त्या शाळेशी काही संबंध आहे का?
त्याचा कुठल्याही वाबळेवाडीच्या शाळेशी संबंध नव्हता, नाही, अजिबात नाही.
किंवा त्याचा मुलगा तिथे शाळेत शिकतोय का?
आणि नंतर त्यांनी अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की तो ऍडमिशनसाठी आला होता, त्याच्याकडे पैसे मागितले, परंतु आम्ही त्याची चौकशी केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं त्यांनी 21 दिवसापूर्वी शिक्रापूरच्या विद्याधाम प्रशालेमध्ये त्याच्या मुलीचं ऍडमिशन घेतलेलं होतं आणि ते पाचवीच्या वर्गासाठी घेतलेलं होतं. आमच्याकडे त्यावेळेस त्या वर्गाची प्रोव्हिजन नव्हती. तरी
तुम्ही पैसे घेऊन मुलांना ऍडमिशन का देता?
सर आमच्याकडे पैसे घेतलेच जात नव्हते, आमचा चुकी हो.
पैसे घेतलेच जात नाही.
सरकारी शाळा असल्यामुळे आम्ही पैसे घेणार कसे? आणि जे आम्हाला जी लोक विकास निधी द्यायची तर शासनाने आमच्याकडे हमीपत्र लिहून घेतलं होतं की भौतिक सुविधा तुम्ही करायच्यात.
काय विकास निधी वगैरे
मग काही पालकांना वाटत होतं की बा आपल्याला चांगल्या सुविधा मिळतात, ऐच्छिक देत होते ते, मग आपल्या मुलाला इतकं चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळते, मग आम्ही काय मदत करायची का, म्हणून पालक ऐच्छिक देत होते.
ऐच्छिक
आणि खरं तर सर आमच्याकडं आमदारांनी जे पावत्या दाखवतायत आता, त्या पावत्यांची आमच्याकडे पंचायत समितीने चौकशी केली, सगळ्या पावत्या चेक केल्या. त्यांचं असं म्हणणं होतं की ह्या पावत्यामध्ये फी घेतात, परंतु पंचायत समितीने चौकशी केल्यानंतर त्यांच्या असं निदर्शनास आलं की त्या पावत्यांमध्ये 61 पावत्या होत्या आणि त्यातले फक्त 4च मुलं आमच्या शाळेत शिकत होती. मग आता याला फी कशी म्हणायची?
मग बाकीच्या ज्या पावत्या होत्या त्या पावत्या बोगस होत्या का, किंवा तुम्ही त्यांच्याकडनं पावत्या घेतल्या आणि मुलांना प्रवेशच दिला नाही, नेमकं काय?
सर आम्हाला जर पैसे घ्यायचे असते तर आम्ही त्या लोकांना पावत्या दिल्याच नसत्या, पण आमचं प्रामाणिक मत होतं, यापूर्वी आम्ही जे शाळेचं काम करत होतो आमची प्रामाणिक इच्छा होती की जे देतील त्यांना याच्यामध्ये सहभागी. आणि सर हा मुळातच प्रोजेक्ट जो होता हा शासनाने आम्हाला सांगितलं होतं की लोकसहभागातून उभा करायचा आहे.
सर लक्षात आला मुद्दा, पण 61 पावत्या, विद्यार्थी फक्त 4च, मग बाकीच्या पावत्या कोणाच्या होत्या, त्यांचे प्रवेश का झाले नाही, का त्या पावत्याच बोगस होत्या?
सर त्या पावत्या बोगस नव्हत्या, पण त्यांनी शाळेला मदत केलेली होती. मग आता आपण जर एखाद्याने आपल्याला पैसे दिले तर त्याला काहीतरी स्वतःहून त्यांनी काहीतरी जर दिलं तर त्याचा त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असला पाहिजे की उद्या कोणी म्हणायला नको की आम्ही पैसे दिले आणि यांनी आम्हाला काहीच दिलं नाही.
स्वतःहून त्यांनी काही दिलं तर,
हा आमचा त्याच्यामध्ये प्रामाणिक हेतू होता.
पुढं काय झालं?
आणि मग पुढे ते चौकशी झाल्यानंतर त्याच्यामध्ये पंचायत समितीने स्पष्ट सांगितलं जिल्हा परिषदला की याच्यामध्ये कुठलाही आर्थिक घोटाळा झालेला नाही. आणि हे आमदारांच्या ज्यावेळेस लक्षात आलं मग त्यांच्या असं लक्षात आलं की आपण वाबळेवाडीकरांचं काहीच करू शकत नाही. मग त्यांनी जिल्हा परिषदमध्ये त्यांच्या भाभी त्यांनी अतिशय नीच प्रवृत्तीचं त्या ठिकाणी वर्तणूक केली.
नाही, आपण शब्द जरा चांगला वापरू, ते एक महिला आहेत
जरी असल्या तरी त्यांनी जे हुकुमशाही पद्धतीने जे जिल्हा परिषदमध्ये नाही का गोंधळ केला आणि गुरुजींचं निलंबन केलं. आता ते
म्हणजे पदाचा दुरुपयोग केला आणि तिथले तत्कालीन सीओ आयुष प्रसाद यांच्यावर दबाव आणला, असंच म्हणायचं ना?
पदाचा दुरुपयोग करून त्या ठिकाणचे जे शिव होते आयुष प्रसाद, त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आम्ही त्यांना भेटायला गेलो की साहेब शिक्षक हा तुमच्या शेवटचा घटक आहे आणि याची बाजू जर तुम्ही घेतली नाही तर लोकांचा शिक्षण व्यवस्थेवरचा भरोसा उडेल. परंतु त्या टायमाला आम्हाला आयुष प्रसादांनी सांगितलं काही करा तुम्ही ऍडजस्ट करा, माझ्यावर फार दबाव आहे, मी काहीच करू शकत नाही. आणि गुरुजींना बोलून तुम्ही सांगा गुरुजींना की तुम्ही स्वतःहून बदली करून घ्या म्हणजे हे प्रकरण थांबल. पण गुरुजी त्या विषयाला तयार नव्हते, कारण मी जे काम केलंय ते प्रामाणिकपणे केलंय. मी माझी जर इथून बदली झाली तर उद्या मला का दुसऱ्या शाळेत जाताना जर कोणी विचारलं की तुमची गुरुजी बदली का झाली तर मी काय सांगू, हे आयुष प्रसादांकडे त्यावेळेस उत्तर नव्हतं.
आयुष प्रसाद असं म्हणाले याचा काही पुरावा नाही.
सर पुरावा म्हणजे आम्ही ग्रामस्थ गेलो होतो ना त्यांच्याकडे आणि त्यांनी वरती त्यांनी सांगितले की माझ्यावर फार दबाव आहे, मी काहीच करू शकत नाही. जर त्या खुर्चीत बसणारा माणूस IAS लेवलचा जर हासा जर दबावाखाली काम करीत असेल तर साहेब आपल्या मुलांच्या भविष्याचं काय होईल?
दबाव अशोकराव पवारांच्या गृहमंत्र्यांचा की आमदार अशोक पवारांचा?
आमदार अशोक पवार त्यांच्या समोर कॅबिन मध्ये जाऊन बसायचे. ते आम्हाला सांगायचे की ते आता आमच्याकडे येऊन गेलेत, मला फार प्रेशर आहे, तुम्ही काही करा. आणि सर, आमच्याकडं जिल्हा परिषदची जी सर्वसाधारण सभा असती त्याच्यामध्ये काही जिल्हा परिषद त्यांच्या गटाच्या जे जिल्हा परिषद सदस्य होत्या त्यांनी कसा गोंधळ घातला हे लाईव्ह रेकॉर्ड आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहे. आणि ते करत असताना त्यांनी एक चूक केली, गुरुजींचं निलंबन आदल्या दिवशी केलं आणि त्यांच्याकडे निलंबनाचा ठराव दुसऱ्या दिवशीचा आहे. म्हणजे प्रशासन सुद्धा काय काम करते साहेब, कारण दबावामध्ये आल्यानंतर प्रशासन कसं चुका करतं हे त्याच्यातून निष्पन्न झालेलं आहे.
पुढे काय झालं?
आणि मग पुढे त्याच्यानंतर आम्ही गावाने ठरवलं आता आपल्याला संघर्ष करावा लागला, आपली शाळा वाचवायची असेल, आपल्या मुलांचं नुकसान वाचवायचं असेल तर वारे गुरुजींच्या मागे वाबळेवाडी 100% ठाम उभी राहिली. आणि आम्ही तर हायकोर्टामध्ये आमचं या दाद मागण्यासाठी त्या ठिकाणी गेलो, परंतु आम्हाला हायकोर्टाने सांगितलं की तुमचा निर्णय आता विभागीय आयुक्ताकडे चालू आहे. विभागीय आयुक्त हे सुद्धा एक कोर्ट आहे, त्याचा अवमान आपण करू शकत नाही. परंतु हायकोर्टाने जे शिव होते आयुष प्रसाद त्यांना नोटीस बजावली की तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर करा. तर त्यांनी प्रतिज्ञापत्र सादर न करता हायकोर्टाला असं कळवलं की गुरुजींचं निलंबन आम्ही मागं घेतलंय. मग हायकोर्टाने सांगितलं आता गुरुजींचं निलंबन मागं झाले, परंतु विभागीय आयुक्ताकडे जी चौकशी चालू आहे तिथं जर तुम्हाला नाही न्याय मिळाला तर आपण तुम्ही हायकोर्टामध्ये येऊ शकता. परंतु आम्हाला त्या ठिकाणी विभागीय आयुक्तामध्येच आमची सर्व बाजू ऐकून घेऊन सर्व आमचे पुरावे तपासणी करून सगळं काही पाहून त्यांनी वाबळेवाडीला क्लीन चिट दिली. याचा अर्थ त्या ठिकाणी वाबळेवाडी निर्दोष झाली आणि म्हणून वाबळेवाडीला आणि गुरुजींना दोघांनाही त्या ठिकाणी न्याय मिळालेला आहे.
मग आता तेच वारे गुरुजी तुमच्या वाबळेवाडीमध्ये आहेत का त्यांची दुसरीकडे बदली झाली?
वारे गुरुजींची त्या ठिकाणी त्यांनी निलंबन केल्यानंतर जिल्हा परिषदचा नियम आहे की निलंबन केलेल्या शिक्षकाला परत ती शाळा देता येत नाही.
नाही, पण निलंबन जर बेकायदेशीर झालं तर त्यांची शाळा बदलायचा प्रश्न कुठे येतो?
सर, पण तसं आयुष प्रसादांनी शिवनी तसं ते केलं आणि त्यांची ऑर्डर खेडला केली, खेडमधून त्यांना
मग पुन्हा तुम्ही आयुक्ताकडे दाद का नाही मागितली मग?
आम्ही आयुक्ताकडे दाद मागितली, परंतु त्यांची त्याच्यानंतर बदली झाली आणि नवीन जे शिव आले ते म्हणले आता कायद्यात दुरुस्ती झालेली आहे की आम्हाला गुरुजींना त्यांची बदलीची वेळ असतोपर्यंत परत वाबळेवाडी देता येणार नाही. मग त्यांची ज्यावेळेस बदलीची प्रोसेस येईल त्यावेळेस आम्ही त्यांना वाबळेवाडी देऊ.
नाही, प्रश्न असा आहे, समजा तुम्हाला जेडपीनं न्याय दिला नाही, आयुक्तांनी न्याय दिला नाही, मग तुम्ही हा विषय पुन्हा कोर्टात का नेला नाही? की ज्या माणसाची नियमबाह्य निलंबन झालंय, हे प्रूव्ह झालंय, बदलीचा प्रश्न कुठे येतो?
त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं तसं म्हणणं मांडलेलं आहे कोर्टाकडे आणि मग कोर्टाने सांगितलं तुम्ही आता त्यांनी जसं सांगितलं तशी वाट पहा, नाही तर ही केस तुम्ही आमची ती कोर्टामध्ये केस तशीच आहे, अजून चालू आहे तारीख आहे. परंतु कोर्टाने आम्हाला सांगितलं थोडं संयमाने घ्या प्रशासनाबरोबर, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना भेटतो जाऊन. आता आम्ही शिवनशी सारखे संपर्कात आहे, तर शिवननी सांगितलं एवढी इलेक्शनची आचारसंहिता संपू द्या, गुरुजींची नियुक्ती आम्ही वाबळेवाडीमध्ये करीत आहोत. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आता जे जे शिव आहेत सन्माननीय संतोष पाटील सर त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे की तुम्हाला आम्ही गुरुजींची याच्यानंतर नियुक्ती वाबळेवाडीमध्ये करून देऊ.
असं वाटतं का संतोष पाटील तुम्हाला न्याय देतील? अगोदरचे आयुष प्रसाद तेही न्याय देऊ शकले नाही, त्यांच्यावर राजकीय दडपण होतं. यांच्याकडनं न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे का? आणि मग याला पर्याय काय?
सर, आता त्यांनी जे आचारसंहितेचं कारण सांगितलं त्याच्यामुळं थोडंसं आम्ही संयमाने घेतलं, परंतु जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही वाबळेवाडीकर जिल्हा परिषदला जाऊन मुक्काम करणार. आमची ठाम भूमिका आहे. कारण गुरुजींचा दोष नसताना निलंबन झालेलं आहे. दोष असताना निलंबन झालं असतं तर आम्ही याच्यातलं कुठल्याही प्रकारचं चुकीचं पाऊल उचललं नसतं, परंतु प्रशासनाने जे चुकीचं केलंय त्याला आम्ही 100% विरोध करणार आणि वारे गुरुजींसाठी परत जिल्हा परिषदमध्ये जाऊन बसणार.
प्रशासकीय पातळी जे होईल ते होईल. आता तुम्ही पर्याय जो निवडलेला आहे तो नेमका पर्याय काय आहे आणि तुम्ही सगळे एक 100 एक लोक गावोगावी फिरतायत, हा ऑप्शन, हा पर्याय नेमका कशासाठी आहे?
सर, आम्हाला वाबलेवाडीकरांना जे त्रास झाला, अशोक बापूमुळे जो आम्हाला त्रास झाला तो त्रास परत या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षकाला किंवा कुठल्याही शाळेला होऊ नये याचं उदाहरण सुद्धा आपण निर्माण केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही वाबळेवाडीकर स्वतःचा डबा, स्वतःचं डिझेल, 100 गाड्या आणि जवळजवळ जे 200-250 माणसं, आमची वाबलेवाडीतली महिला मंडळी असतील, पुरुष असतील, सगळे बाहेर पडलेले आहेत. कारण परत कुठल्या आमदारांनी कुठल्या शाळेच्या नादी लागून विद्यार्थ्यांचं नुकसान करू नये हा आमचा त्याच्यामधला हेतू होता.
आता कोणाला पाडा आणि कोणाला निवडून द्या?
सर, शिक्षणाविरोधी जो आमदार आहे अशोक बापू पवार त्यांना पाडाच. आम्ही कुठल्याही माणसाला मध्य असं सांगतच नाही. फक्त ज्या माणसानी शिक्षणाच्या ज्ञानयज्ञामध्ये पाणी ओतलंय आणि आणि असंख्य मुलांचं नुकसान केलंय त्यांना मत देऊ नका असं आम्ही सांगतोय.
लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
सर, आम्ही गावोगावी गेलो, लोक आमचं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. कारण लोकांनाही कळलं किंवा जर आपण वाबलेवाडीसारखं उभं राहिलो तर आपल्याही लेकरांना त्या ठिकाणी भविष्यात न्याय मिळेल आणि चांगल्या प्रकारची शिक्षण व्यवस्था उभं राहील. म्हणून लोक सुद्धा आम्हाला खूप प्रतिसाद देत आहे आणि तुम्ही जे काम करतायत ते 100% आमच्या पाठीवर थाप देऊन ते सांगतायत तुम्ही चांगलं काम करताय.
ताई, तुम्ही काय सांगाल? आता सरांनी जे सांगितलं ही वस्तुस्थिती आहे का तुम्हाला अजून काही वेगळं सांगायचं? तुम्ही काय
काय?
आता सरांनी जो विषय सांगितला यात कितपत तथ्य, हे सगळं खरं आहे का आणि तुम्ही यांच्या सोबत आहे का?
हो, हे 100% सगळं खरं आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहे. आम्हीच नाही, पूर्ण वाबळेवाडीकर त्यांच्या सोबत आहे.
वाबळेवाडीची किती गावाची लोकसंख्या आहे? नाही माहिती काय?
3.5.
आता तुम्ही सगळे वाबळे गुरुजींच्या, सॉरी, वाबळेवाडी गावाच्या सोबत, वारे गुरुजींना साथ.
100%, 100% वारे गुरुजी.
आता वारे गुरुजींना न्याय मिळण्यासाठी, आपली शाळा टिकण्यासाठी तुमचे सध्या प्रयत्न काय सुरू आहेत?
तर सध्या फक्त आम्ही प्रयत्न करतो चांगल्या पद्धतीने की जेणेकरून गुरुजींना पण न्याय मिळाला पाहिजे. आणि 100%.
अशोक पवार हटाव.
हुकुमशाही मार्गाने चालवलेले राज्य करा अशोक बापूंनी, हे लोकशाही मार्गाने चाललं पाहिजे, त्यासाठी आम्ही त्यांच्या विरोधात प्रचार करतोय.
त्यांनी जे
आपण काय लोकांना काय सांगता?
काय सांगतो आम्ही की आम्हाला जो त्रास झाला तो तुम्हाला होऊ नये, त्यासाठी तुम्ही माऊली आबांना मतदान करावं. तीन वेळेस आपण त्यांनाच निवडून दिलं होतं ना अशोक बापूंना. 3 पंचवर्ष उभं राहिले, त्यांचे वडील आमदार, म्हणजे एक घराणेशाही झाली त्यांची, ही मोडून काढण्यासाठी आम्ही फिरतोय.
आता या मतदारसंघामध्ये विधानसभेत आमदार होण्यासाठी किती उमेदवार आहेत? अशोक पवार, नंतर माऊली कटके, अजून पण आहेत असं ना?
अजून अपक्ष असतील अजून त्यांना.
मग तुम्ही माऊलींनाच का सपोर्ट करा असं म्हणता, किंवा माऊलींची काय सुपारी घेऊन काम करता का?
छे, अजिबात नाही. आम्ही स्वतःचे डिझेल गाडीत उतरून टाकून फिरतोय, स्वतःचा डबा बांधून आणतोय आणि प्रचार करतोय त्यांचा. आम्ही कशाला त्यांची सुपारी घेऊ?
काय यामागचा हेतू काय?
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
माझा मुद्दा सगळ्यांचा लक्षात आला की वाबळेवाडी शाळेवर आमदार अशोक पवार यांच्याकडनं अन्याय झालेला आहे, तुमच्या गावाला शाळेला न्याय मिळाला म्हणून तुम्ही सगळे लोक बाहेर पडलेले आहेत. तुमची आता नेमकी मागणी काय असणार आहे आणि लोकांना तुम्ही काय सांगता?
आम्ही वैयक्तिक आता कुठल्याही पक्षाचा प्रचार करत नाहीये. आम्ही वाबळेवाडीकर फक्त आमच्या मुलांवरती, आमच्या शाळेवर आणि आम्हा ग्रामस्थांवरती आणि स्पेशली वारे गुरुजींवर जो अन्याय झालाय त्याच्यासाठी आम्ही बाहेर पडलो. आम्ही स्वतःची म्हणजे स्वतःचे डबे डिझेल टाकून आम्ही फिरतोय. ते कुठल्या पक्षासाठी नाहीये. ज्या आमच्या शाळेमध्ये
आणि कोणासाठी फिरत नसाल पण लोकांना काहीतरी सांगत असाल ना?
अशोक बापूंनी आमच्या शाळेत.
हे केलंय कोणी? आमच्या आमदार साहेबांनीच केलंय. शाळेमध्ये आमच्या पूर्ण का सगळ्या ऍक्टिव्हिटी वगैरे चालू होत्या. ही शाळा जिल्हा परिषदेची आहे, तिथे कुठल्याही फीज आकारल्या जात नव्हत्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या म्हणजे नाही का चांगल्या लेवलचं शिक्षण जर ग्रामपंचायत सॉरी जिल्हा परिषद शाळेत मिळत असेल तर लोकांचा प्रेफरन्स कुठं राहणार? जिल्हा परिषद शाळेसाठीच राहणार आहे. मग
थोडक्यात अशोक पवार हटाव.
आमदार साहेबांनीच आमच्या शाळेचं खरोखर वाटोळ केलेलं, आमच्या शिक्षणा मुलांच्या शिक्षणाचं वाटोळ, त्यांचं भविष्य अंधारात आहे सध्या. जे मुलं आमच्या IITला जास्ती ते आता साध्या एकदम इंजिनिअरिंग कॉलेजला शिकतायत, म्हणजे त्यांचा IQ एवढा छान होता, पण निव्वळ त्यांना फक्त ती दिशा मिळाली गेली नाही. त्यामुळे मुलं आता खूप आमच्या पाठीमागे राहिली आणि ते पाठीमागच्या मुलांना आम्हाला नको आहे करायला. आमची मुलं आमच्यासाठी आमचं भविष्य आहे आणि ते जे लोक ह्याच्या आड येतील शिक्षणाच्या त्याला आम्ही नक्कीच त्यांचा मार्ग दाखवू.
ताई आता काय ह्या ज्या ताई सांगताय ते खरं आहे का? जरा इकडे या, इकडे, म्हणजे तुम्ही कॅमेऱ्यात दिसाल.
ह्या ताईंनी जे सांगितलंय ते 100% खरं आहे.
काय सांगितलं त्यांनी?
जे शाळेविषयी आमच्या मुलांविषयी जो अन्याय झाला शिक्षणाबाबत ते 100% खरं आहे. आणि आमच्या मुलांनाही 3 वर्ष खूप त्रास झालाय. स्वतः माझी 2 मुलं आहेत. एक मुलगी आता नीटचा अभ्यास करते आणि मुलगा JEEचा अभ्यास करतोय. आणि तो या अशा परिस्थितीमध्ये ना त्यांना खूप त्रास झालेला आहे.
आणि तो म्हणजे असा शोध लावण्यात ह्याच्यात खूप हे होता. आणि
त्याच्यावर मार्ग काय शोधला?
याच्यावर मार्ग एकच आम्ही की मुलांना शिक्षण जेईचा नीटचं याचं देतो. आणि
हे झालं, आता तुम्ही गावोगावी फिरताय, लोकांना काय सांगता?
आम्ही लोकांना असं सांगतो की आमच्या जो अन्याय झालाय ते अशोक बापूंनी यांनी केलेला आहे.
कोणी केला? मतदारांना काय सांगता?
हं?
लोकांना काय सांगता? अशोक पवारांनी अन्याय केलाय, त्यांना पराभव करा का विजय करा, काय सांगत असाल ना?
त्यांचा पराभव करा की त्यांना निवडून देऊ नका, त्यांना घरी बसवा.
थोडक्यात आमच्यावर अन्याय करणाऱ्या जुलमी आमदाराला घरी घालवा असं म्हणायचं?
हो, असंच म्हणायचं आम्हाला. आमचं ठाम मत आहे असं या बाबतीत की त्यांना घरी बसवा. आमच्या मुलांच्या भविष्य आणि पुढील मुलांचं भविष्यही उज्ज्वल व्हावं यासाठी आम्ही लढतोय. गावोगावी जाऊन आमच्या शाळेची जी अडचणी आल्या, जे आलं उद्ध्वस्त करण्याची आमची व्यथा आम्ही पूर्ण सर्व गाव पुढे मांडतोय.
शिक्षण हे अतिशय पवित्र कार्य आहे आणि या पवित्र कार्यामध्ये जर अशा प्रकारे लोकप्रतिनिधी अडसर निर्माण करत असेल आणि हे वास्तव असेल तर हे दुर्दैव आहे. अशोक बापू हे वागणं बरं नव्हं. ही वाबळेवाडीकडची मंडळी आहेत, आज गावोगावी स्वतःचे डबे घेऊन फिरतायत. आपल्यासोबत विधानसभेची निवडणूक लढवणारे माऊलीजी कटके आहेत. माऊलीजी, एक लक्षात घ्या, लोकशाही आहे, ह्या लोकांवर अन्याय झालाय, तुमच्या रूपाने ह्या लोकांना न्याय मिळेल का?
नक्कीच, त्यासाठी तर ही निवडणूक आपण या ठिकाणी सर्वसामान्य जनतेने, मायबापाने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. सर्वसामान्य माणसांना जो काही त्रास झालेला आहे हे आजच्या आज आपल्याला या सभेवरून लक्षात आलं असेल तर निश्चितपणे जिथं जिथं अन्याय झालेला आहे ही सर्व मायबाप जनता रस्त्यावरती उतरलेली आहे आणि सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याची येणाऱ्या काळात भूमिका असेल.
वाबळेवाडी शाळेला आणि वारे गुरुजींना भविष्यकाळामध्ये न्याय मिळेल अशी आपण अपेक्षा करूया. अशोक पवार, जर ही सगळी परिस्थिती अशीच असेल तर हे दुर्दैव आहे. अशा प्रकारे हुकुमशाही राबवणं योग्य नाही. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Navare.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.